कधी काळी बिहार, युपी यासारख्या राज्यांमध्ये गुंडाराज, भाईगिरी, हतियारं, कोयता यासारखी शब्द आपल्या कानावर यायची. मात्र आजकाल या सगळ्या घटनांमध्ये महाराष्ट्र सुद्धा मागं नाही असं सुद्धा बोललं जात आहे. कारण हल्ली हल्ली पुण्यामधील भरदिवसा एका तरुणीच्या मागं हातामध्ये कोयता घेऊन धावलेली काही तरुणाई, आताच बीडमध्ये घडलेली हृदय पिळवटून टाकणारी घटना, या सगळ्या घटनांमुळं महाराष्ट्र सुद्धा गुन्हेगारी क्षेत्रात मागं नाही असं देखील बोललं जात आहे. आजची घटना म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये घडलेली तरुणांच्या कोयत्याच्या हल्ल्यात एका पोलीस कर्मचाऱ्याचा झालेला मृत्यू. ही संपूर्ण घटना नेमकी काय आहे तेच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी कौस्तुभ आणि आपण पाहत आहात laksh vedhak. चंद्रपूरमधील चंद्रपूर शहर या हद्दीमध्ये येणाऱ्या एका दारूच्या दुकानात काही तरुण हे मद्यप्राशन करत होते. त्यावेळेस त्यांचा वाद झाला. त्याच वेळेस दिलीप चव्हाण आणि समीर चाफले हे दोन पोलीस कर्मचारी सुद्धा त्या ठिकाणी मद्यप्राशन करत होते. त्यावेळेला ज्या तरुणांचा वाद पाहून पोलीस कर्मचारी दिलीप चव्हाण आणि समीर चाफले यांनी त्या वादामध्ये मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्या तरुणांचा वाद बाजूला राहून पोलीस कर्मचारी दिलीप चव्हाण आणि समीर चाफले यांच्यावरच काही तरुणांनी प्राणघातक हल्ला केला. त्या प्राणघातक हल्ल्यामध्ये पोलीस कर्मचारी दिलीप चव्हाण यांचा जागीच मृत्यू झाला आहे. समीर चाफले हे सुद्धा गंभीर जखमी झाले आहे. ही घटना म्हणजे महाराष्ट्रातील वाढती गुन्हेगारी याचे जिवंत आणि ज्वलंत उदाहरण आहे. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी नेमकं आता पोलीस प्रशासन हे कठोर पावलं उचलतात का हे देखील पाहणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे. अशा घटना पहिलेच्या काळी बिहार, युपी यासारख्या राज्यांमध्ये व्हायच्या, मात्र महाराष्ट्रामध्ये आता ह्या घटना अग्रेसर झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आपल्याला नेमकं काय वाटतंय ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि laksh vedhakला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.